नमस्कार, मी Rahul Kulkarni. आंदोलन संपलं आणि आंदोलकांच्या मते ते यशस्वी पण झालं. वेगवेगळ्या अर्थाने त्याचं विश्लेषण सुरू आहे आणि म्हणून आंदोलन यशस्वी झाल्यानंतर काही प्रश्नांची अगदी मनापासनं आपण स्वतःने अवलोकन करून उत्तरं शोधली पाहिजेत. आणि मी दरवेळेला असं म्हटलेलं आहे ह्या संपूर्ण आंदोलनाच्या टप्प्यावरती की महाराष्ट्र एका विशिष्ट टप्प्यावरती उभा आहे आणि म्हणून यातल्या प्रत्येक घडामोडीची आम्ही दखल घेतली. मला आनंद आहे की अनेक लोकांनी आमच्या ह्या कव्हरेजबद्दल, आम्ही घेतलेल्या कष्टाबद्दल आभार व्यक्त करत धन्यवाद दिले. Thank you so much. आणि खरोखर ह्या संपूर्ण आंदोलनाच्या काळामध्ये आंतरवली सराटीपासून ते पुण्याच्या सीमेपर्यंत, पुणे मुंबईच्या, अत्यंत कष्ट करून हे आंदोलन आमच्या सगळ्याच टीमनं कव्हर केलं. माझं असं मत आहे, पत्रकार हा डिकास्ट असतो, त्याला कुठलीही जात नसते, तो कोणत्याही राजकीय पक्षाची तळी उचलत नाही आणि त्याचा प्रयत्न हा असला पाहिजे की त्यांनी सत्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण सत्य हे पुन्हा प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टिकोनातनं वेगवेगळं असू शकतं. या भूमिकेतनंच गेली 25 वर्ष या क्षेत्रात वावरत असल्यामुळं हे लवकर लक्षात येतं की ह्या प्रश्नाच्या मुळाशी काय आहे. आणि म्हणून केवळ मराठा समाजाची हेटाळणी करायची, मराठा समाज हा बहुसंख्य आहे आणि आत्ता कालपर्यंत तो तालेवार होता, समाजातला प्रतिष्ठित होता, आता कसा काय तो आरक्षणाचा लाभ मागतोय असं म्हणणं हे अत्यंत चुकीचं कसं आहे. उलट पक्षी जो समाज बहुसंख्येनं आहे, ज्याला सामाजिक प्रतिष्ठा पण जपायची आहे आणि त्याची कशी दुरावस्था होत गेलेली आहे. बहुसंख्य मराठा समाज म्हणजे जे तालेवार कुटुंब आपल्या डोळ्यासमोर दिसतात, ज्यांच्या कोणाच्या 10,000 कोटी रुपये संपत्ती आहे, कोण 1 करोड वार्षिक ऊसाचं गाळप करतो आहे, कोणी असं सांगतं की ह्यांच्याच घराण्यामध्ये मुख्यमंत्रीपद होतं वगैरे, तो समाज म्हणजे मराठा समाज नव्हे. मराठा समाजाला अनेक वेगवेगळ्या समस्याला सामोरे जावं लागतं आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानं गावगाडा चालवला ही वस्तुस्थिती आहे. मराठा समाजातल्या अनेक धुरीणांनी महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलं आणि म्हणून आत्ताच्या सद्यस्थितीमध्ये मराठा समाजाची जी अवस्था आहे त्या अवस्थेकडे दुर्लक्ष करून केवळ हेटाळणी म्हणून, केवळ मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आक्षेपार्ह टिप्पणी करून काहीही होणार नाही. यांनी एकच होईल की आधीचा जो अनरेस्ट आहे तो अधिक वाढेल. हे मनोज जरांगे पाटील यांचं खासच कौतुक म्हणजे काल न्यायालयाचा रेटा होता दोन्ही बाजूनं, सरकारच्याही बाजूनं आणि मनोज जरांगे पाटील यांच्याही बाजूवरती. त्या रेट्यामुळं हे आंदोलन सुटायला मदत झाली. त्यामुळं काय मिळालं, कसं मिळालं, कितपत मिळालं ह्याचं स्वतंत्र विश्लेषण कालच मी केलं आहे, ते तुमच्यासमोर आहे. आता हे सगळं झाल्यानंतर ह्या आंदोलनाची यशस्वी सांगता झाली आहे असं मानल्यानंतर आणि मराठा समाजाची अवस्था अशी ह्या पातळीवरती आलेली आहे हे सांगितल्यानंतर आता काही प्रश्नांची शांतपणे उत्तरं दिली पाहिजेत, अन्यथा महाराष्ट्रातला आत्ताचा जो अनास्थ प्रसंग आहे तो वारंवार येत जाईल.
एक म्हणजे ह्या आंदोलनानंतर OBC समाजाच्या मनामध्ये जी एक भीती गेली 2 वर्ष होती त्याच्यामध्ये मोठी भर पडली. संख्येनं जो समाज अधिक आहे तो समाज आमचं सगळं हिरावून घेतो आहे असा एक भाव ह्या समाजाच्या मनात आहे. आणि मी हे मनोज जरांगे पाटलांना प्रत्येक वेळी विचारलं आहे. मुख्यत्वे OBC समाजाला असं वाटतं की आपलं जे राजकीय आरक्षण आहे ते राजकीय आरक्षण काढून घेण्यासाठीच हा घाट घातला आहे. आणि हे खरं आहे की जर राजकीय आरक्षण नसतं तर गावगाड्यातला परीट असेल, तेली असेल, OBCतले अनेक समाज घटक असतील, ते कधीही सरपंच, नगर परिषदांचे अध्यक्ष, जिल्हा परिषदांचे अध्यक्ष, पंचायत समितीचे सभापती झाले नसते. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा, मी स्वतः त्यांचा अभ्यासक आहे, अनेक डॉक्युमेंटरीज मी महाराजावरती केलेले आहेत. त्यामुळं महाराज हे जे बहुजन आणि अभिजन सगळ्या वर्गांना बरोबर घेऊन जे चालत होते ती वीण महाराष्ट्राची उसवत चालली आहे आणि ही चिंता वाढवणारी गोष्ट आहे. OBC समाज हा आमच्याबरोबर आहे, तो आमच्या ह्या आंदोलनाला पाठिंबा देतोय वगैरे, हे बरोबर नाही आहे. त्याच्या मनामध्ये भीती आहे आणि खास करून ती राजकीय आरक्षणाच्या पातळीवरती अधिक आहे. त्यालाही हे कळतंय की मराठा समाजाची अवस्था आपल्या एवढीच किंवा काही प्रमाणात त्याहून अधिक बिकट असेल, परंतु अजूनही आंदोलनकर्ते यांनी राजकीय आरक्षणासंदर्भामध्ये आपली भूमिका मांडलेली नाही. मराठा समाजाला खरोखरच राजकीय आरक्षणाची गरज आहे का? जो समाज बहुसंख्येनं आहे, ज्या समाजाच्या मागं एरवीसुद्धा जात घटक म्हणून अनेक लोक उभा ठाकतात, त्या आंदोलनकर्त्यांनी राजकीय आरक्षणासंदर्भामध्ये भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. ती अजून केलेली नाही आहे. ती स्पष्टता आली तर अनेक गोष्टी लक्षात येतील लोकांच्या की नाही, समाजाची दुरावस्था मिटवण्यासाठी चाललेलं हे आंदोलन आहे. आता ह्याशिवाय समाजातला हा जो उसवणारा धागा आहे तो धागा सांधण्यासाठी जे आंदोलन करत होते ते, जे ह्या आंदोलनाला प्रत्यक्ष अपरोक्ष पाठिंबा देत होते ते, हे लोक काय करणार आहेत? त्याशिवाय OBC नेते जे ह्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये काही राजकारण करतायत त्यांनी सुद्धा अत्यंत संयमानं महाराष्ट्राचा विचार करून आपल्या राजकीय भूमिका मांडायला हव्यात. अर्थात हा प्रक्रियेचा भाग आहे. माझ्या मते बहुसंख्याकाचं आत्ताच्या ह्या आंदोलनाच्या दरम्यान ज्या काही कृती झालेल्या आहेत त्यामुळं दीर्घकाळासाठी मोठं नुकसान झालेलं आहे. सुदैवानं कालच्या आंदोलनाच्या दरम्यान एका विशिष्ट टप्प्यावरती ते आंदोलन मिटलं, अन्यथा काय प्रसंग ओढावला असता माहिती. दुसरा प्रश्न असा आहे की ह्या आंदोलनाच्या दरम्यान मी अनेक प्रश्न उपस्थित केले होते आणि माझा जवळपास म्हणण्याचा रोख असा होता की आरक्षणामुळं अगदीच काही प्रश्नांची उकल होऊ शकते, परंतु सर्वव्यापी जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याचं उत्तर याच्यात नाही आहे. मुळात हे शेती प्रश्न आहेत. काही लोक म्हणाले की तुम्ही ह्याला डायव्हर्ट वगैरे करताय. हे समजून घ्यायला हवं की महाराष्ट्रामध्ये आज शेती ज्या टप्प्यावरती उभी आहे त्यातनं निर्माण झालेले हे प्रश्न आहेत. एक. दुसरं, महाराष्ट्रामध्ये दीर्घकाल औद्योगिकरण जे एकाच विशिष्ट टप्प्यामध्ये एकवटलेलं आहे त्यातनं निर्माण झालेले प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाची उकल हे आरक्षणाच्या माध्यमातून कधीच होणार नाही. आणि त्यासाठी तुम्हाला शेतीविषयक, त्या सिंचनाच्या सुविधाविषयक, बाजारपेठेविषयक साकल्यानं विचार करून काहीतरी मूलभूत पायाभूत स्वरूपाचे बदल करावे लागतील. कोणत्याही सरकारचा, अगदी विलासराव देशमुखापासून ते श्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंतचा मुखवटा हा कायम आता शहरी होत चाललेला आहे. शहरामध्ये पायाभूत सुविधांची प्रचंड वाढ आणि ग्रामीण भागाकडं प्रचंड दुर्लक्ष हे आत्ताच्या सगळ्याच राजकीय पक्षाच्या राजकारणाचा स्थायी भाव आहे. कारण शहरं वाढत आहेत, तिथे विधानसभा मतदारसंघही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि त्यामुळं असेल बहुधा, किंवा शहरी भागामध्ये पायाभूत सुविधा वाढलं तर आपल्या राज्याचा विकास होतो हा एक विशिष्ट दृष्टिकोन असेल. आणि शेवटी शहरी भागातला विकास हा दृश्य स्वरूपामध्ये दिसतो. ग्रामीण भागातल्या विकासासाठी तुम्हाला दीर्घकाळ काम करावं लागतं आणि तो तसा दिसत नाही. आणि म्हणून त्यासाठी एकदा शांतपणे विचार करून तातडीनं महाराष्ट्राच्या औद्योगिकरण धोरणाची फेररचना केल्याशिवाय हे प्रश्न मिटणार नाही. आणि ह्या प्रश्नाबरोबर महाराष्ट्र शासन गेल्या तीन एक दशकभरापासनं वेगवेगळ्या सार्वजनिक क्षेत्रातनं जे बाहेर पडलं आहे, शिक्षण प्रचंड महाग झालेलं आहे, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था ती कोलमडून पडलेली आहे, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमडून पडलेली आहे आणि ज्याला इनडायरेक्ट आणि डायरेक्ट टॅक्स आपण म्हणतो, कारण मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे, इनडायरेक्ट टॅक्स हा जेवढे मोठे उद्योगपती आहेत त्यांना जेवढा द्यावा लागतो तेवढाच एका छोट्याशा वाडीवरच्या वस्तीवरच्या शेतकऱ्याला, शेतमजुराला पण द्यावा लागतो. आणि हे आपलं दुर्दैव आहे की आपण अशा पद्धतीची संरचना करू शकलो नाही आहेत की गरीब आणि श्रीमंतावरचा जो इनडायरेक्ट टॅक्स आहे त्याच्याबद्दलचा विचार. त्यामुळं झालं आहे काय की ह्या सगळ्या गोष्टीचा अतिरिक्त भार हा प्रत्येक हाऊसहोल्डवरती येऊन पडला आहे, 5-10 हजार रुपये प्रति महिना. आणि म्हणून हा शेती प्रश्न आहे असं मानूनसुद्धा आता हा प्रश्न शेतीमालाला भाव देऊन सुटणार नाही. आता केवळ त्यांनी थोडीशी मदत होईल. म्हणजे पूर्वी आता ज्वारी 3,000 रुपये क्विंटल गहू 4,000 रुपये क्विंटल मिळत असेल आणि त्याच्यामध्ये आता 10,000 रुपयापर्यंत जरी वाढ झाली तरी त्यांनी फारसा फरक पडणार नाही. ह्या पातळीवरती शेती प्रश्न येऊन उभा ठाकलेला आहे आणि पुन्हा तुम्हाला जागतिक स्पर्धा करायची आहे. आता हा दुसरा मुद्दा झालेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा साकल्यानं विचार करायला हवा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, खरं तर हे उपप्रश्न आहेत पण ते जास्त गंभीर आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण कशाचं राजकारण करतोय हे राजकीय पक्षांनी लक्षात घ्यायला हवं. ज्यांना कुणाला असं वाटतं की माझी सत्ता उलथवण्यासाठी किंवा मला वैयक्तिक विरोध करण्यासाठी हे सगळं सुरू आहे, त्यांनी एकदा स्वतः हे पण लक्षात घ्यायला हवं की आपण आरक्षण देऊ असं आश्वासन आपण विरोधी पक्षात असताना दिलं होतं की नव्हतं, किंवा जेव्हा आरक्षण दिलं तेव्हा ते आरक्षण देत असताना खरोखरच आरक्षणाच्या जेवढ्या पातळ्या होत्या त्या पातळीवरती विशिष्ट समाज हा बसतो की नाही यासाठी काही आपण अतिरिक्त प्रयत्न केले का, आणि ते अतिरिक्त प्रयत्न झाल्यानंतर मग हे आरक्षण जे दिलं ते नंतर टिकलं नाही सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टाने त्याचा एका वाक्यात निकाल लावून टाकला की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही आहे. तर हे जे राजकारणासाठी केलेली कृती आहे त्यातनं गेल्या 10 एक वर्षामध्ये निर्माण झालेले प्रश्न आहेत. आणि विरोधी पक्षाचं तर कायम तळ्यात आणि मळ्यात आहे. मला फक्त एक वेळेला दिसतं, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाचा मी अभ्यासक आहे म्हणून, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये काँग्रेसेतर पक्षांचं जे एकत्रीकरण झालं होतं, जात हा घटक मागे पडला होता, त्या टप्प्यावरती अशा या आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये राजकीय पक्षांनी एकत्र येण्याची नितांत गरज होती. करत काय होते? राजकारण. करतायत काय गेल्या 10 वर्षापासून? राजकारण. प्रत्येकजण एकमेकांना कसं अडचणीत आणता येईल याचा विचार करतो आहे आणि त्याच्यातनं आपल्या राजकीय पक्षाला फायदा कसा होतो, श्रेय कसं घेता येईल, अशी लढाई सुरू आहे. दुर्दैवानं हे महाराष्ट्रासाठी चांगलं नाही आहे. मला एक गोष्ट आठवली, ती न्यायमूर्ती मार्लापल्ले सरांनी लक्षात आणून दिली. आत्ताचे सरन्यायाधीश भूषण गवई सर ह्यांचे चुलत बंधू, त्यांचा एक संदर्भ त्यांनी दिला. त्यांनी गोष्ट सांगितली मला 1961ची. ते म्हणाले की ते जे गवई साहेब आहेत ते उच्चपदस्थ बनले आरक्षणाचा लाभ घेऊन, आणि 1961 साली त्यांनी भाषण केलं की मी आरक्षणाचा लाभ घेऊन ह्या पदापर्यंत आत्ता आलेलो आहे, माझे कुटुंबीय, माझी मुलं आरक्षणाचा लाभ घेणार नाहीत, कारण त्यांना माझ्या या आरक्षणाचा, माझ्या आत्ताच्या कौटुंबिक स्थितीचा फायदा होतो. आणि त्यांनी मला सांगितलं की त्यांच्या 3 मुलांनी कोणत्याही आरक्षणाचा लाभ घेतला नाही, ते IAS IFS झाले. आणि नंतर हे जे गवई साहेबांचे चुलत बंधू होते त्यांचा दिवंगत इंदिरा गांधी यांनी एका राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करून त्यांचा सन्मान केला. ही ती वेळ आलेली आहे की ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला आहे त्या सगळ्यांनी आपल्या आर्थिक स्थितीचा विचार करून आणि महाराष्ट्राच्या सामाजिक स्थितीचा विचार करून ते आरक्षणाचे लाभ स्वतः होऊन सोडून दिले पाहिजे.
हे जे दिसतंय आम्हाला ते आम्ही मांडलं. याच्यावरती आणखी विस्तारानं चर्चा होऊ शकते, व्हायला हवी. आर्थिक निकषावरती आरक्षण ह्याबद्दल सगळीकडे बोललं जात आहे, ते कधी ना कधीतरी तुम्हाला करावं लागेल अशा पातळीवरती आपण सगळे आलेलो आहोत. मूळ मुद्दा आहे ते महाराष्ट्राच्या हिताचा, आणि ते हित ह्या आंदोलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेला यायला हवं. या आंदोलनानं निर्माण झालेले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करायला हवा. अन्यथा मी जे आधी म्हणालो की महाराष्ट्र एका विशिष्ट टप्प्यावरती उभा आहे, जो कोणे एकेकाळी देशाला वाट दाखवत होता त्या राज्याच्या आत्ताच्या स्थितीबद्दल चिंता वाटावी अशी परिस्थिती आहे. आणि ती परिस्थिती निवडण्याची जबाबदारी जशी राजकीय पक्षांची आहे तशी समाजातल्या धुरीणांची आहे, विचारवंताची आहे. दुर्दैवाने या संपूर्ण काळामध्ये हे धुरीण, हे विचारवंत सोयीची भूमिका घेताना दिसत आहेत. मग त्यात पत्रकार पण आले. प्रत्येकजण आपापल्या जातीच्या, आपल्या राजकीय पक्षाच्या असलेल्या ॲफिलिएशनचा विचार करून त्या संदर्भातले विचार व्यक्त करतो. हे दुर्दैव आहे. हा मोनोलॉग आहे, हे मुक्तपणे मांडलेले विचार आहेत, ह्याच्यात सगळी मतं आहेत आणि ती मतं मला जेवढी दिसताना, म्हणजे ह्या प्रत्येक ठिकाणी जाऊन लोकांशी संवाद साधताना जे दिसतंय ते मी सांगितलं. ते माझ्या दृष्टीनं सत्य आहे, सत्याच्या जवळ जाणार आहे. पण तुमच्या दृष्टीनं आणखी काही वेगळं असू शकतं. ह्याच्याशिवाय तुम्हाला काही प्रश्न दिसलेले असू शकतात, ह्या आत्ताच्या माझ्या मांडणीवरती तुमचे काही मुद्दे असू शकतात, तर कृपा करून ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते जरूर टाका. पुन्हा एकदा सांगतो, पत्रकार हा त्याला कुठलीही जात नसते, तो डिकास्ट असतो, तो कुठल्याही राजकीय पक्षाची तळी उचलत नाही. थांबूया आपण इथे.